10 दिवसात दोन वेळा पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराला पुराचा फटका बसला आहे. पाऊस वाढला की नद्यांना पूर येऊन घरात पाणी शिरेल का या भीतीपोटी नागरिक रस्त्यावर येतात. घरात पाणी शिरायला लागले की कामापुरते सामान घेऊन घराबाहेर पडतात आणि 2 ते 3 दिवस घरातील पाणी ओसरण्याची वाट बघतात किंवा इतर नातेवाईकांकडे जाऊन राहतात. हे सर्व नोकरदार असल्यामुळे पालिकेच्या तात्पुरत्या निवासस्थळी देखील राहत नाही. त्यांचे जीवन विस्कळीत होतं. त्यांना कोणतीही मदत पिंपरी चिंचवड पालिका करत नाही.
मीना विश्वनाथ वालतुरे.
कधीपासून पाणी शिरायला सुरुवात झाली?
पाणी शिरायला सकाळपासून सुरुवात झाली.
प्रशासनाकडून तुम्हाला काही सांगण्यात आलं होतं?
आले आले ते आले ते का आत्ता मागाशीच आले होते. तशी एवढी काही लगेच आले नाही, आत्ता मागाशी आले होते. झाले 2 तास.
तुमची काही मागणी आहे का प्रशासनाकडे?
काय मागणी म्हणजे काय, व्यवस्था हवी काहीतरी व्यवस्थित, बाकी काय.
भारती अनिल पाटील. मी lane number Madhuban society lane number 4मध्ये राहते आणि सगळ्यात सुरुवातीला आमच्याकडे पाणी येते हे आणि हे जे आलंय सगळं बॅकवॉटर आहे पाण्याचं.
बॅकवॉटर आहे हो.
ड्रेनेज सिस्टीम त्यांनी सगळ्यात खाली जे पाईप खाली सोडलेत ना, त्यामुळे हा प्रॉब्लेम जास्त येतो. ही ड्रेनेज सिस्टीम जर पाईप वर घेतला असताना तर हे पाणी एवढं आलं नसतं. आणि ह्या पवना धरणाचं आणि मुठा नदीचं पाणी जर बॅकवॉटरचा जो प्रॉब्लेम झालेला आहे, त्यांनी थोडं थोडं पाणी सोडत सोडत जर राहिले ना तर हा प्रॉब्लेम येणार नाही. प्रशासनाने ह्याच्याकडे लक्ष देऊन थोडासा तरी जनतेची काळजी करावी. एवढं एकदम 30,000 टाटा पॉवरचे, मुळशी धरणाचे जे टाटा पॉवरचे आहेत ते 100% भरल्यानंतर दरवेळेस पाणी सोडतात. दरवेळेस त्यांचा हाच प्रॉब्लेम आहे. 100% भरल्यानंतर पाणी तुम्ही 30,000 सोडलं तर पाण्याचा फुगवटा किती निर्माण होतोय तुम्ही तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी बघता ते. त्यामुळे जनतेचे किती हाल होतात ते. घरं दारं सोडून सगळं बाहेर पडावं लागतंय. सुट्ट्या, सगळ्यांच्या कामाचे खाडे सगळं होतं ते. मदतीचा हात मात्र झिरो. तिथं तलाठीला विचारायला गेलं तर फक्त एका दोन घराचा सर्वे करून निघून गेलेत. आम्हाला कोणाला काही सांगितलेलं नाहीये. ही प्रशासनाची कामाची तयारी आहे करायची. टॅक्स मात्र वेळेवर नाही भरला, लाईट बिल वेळेवर नाही भरलं तर लगेच कसे धावत येतात. मग आत्ताच्या घटकेला धावत करते, एखादा पोलीस पाठवून दिला की झालं प्रशासनाचं काम का? एक पोलीस पाठवला म्हणजे झालं सगळं काम.
एखादं कुठे आता एक एक पोलीस आले.
गेला, पाणी येणार आहेत, सामान आवरा, झालं आमचं काम. असंच काम आहे. दरवर्षीचे आम्ही किती वर्ष सहन करतोय त्रास आहे ना, खूप वर्ष सहन करतो आम्ही हा त्रास.
आता तर दर 5-5.
सांगा ताई आधी.
माझं नाव स्नेहल गवळी. मागच्या गुरुवारी पाणी आलं होतं, त्या धाकधुकीने आम्ही सगळं सामान आवरलं, पुन्हा कुठेतरी शिफ्ट झालो, आलो परत आणि परत सगळं मांडामांडी संसाराची केली आणि आता परत आज पाणी आलेलं आहे एक आठवड्यानंतर आणि पुन्हा तेच काम आमचं सुरू झालेलं आहे. 100% धरण भरलेलं म्हणतात आणि पाणी तुम्ही हळूहळू काहीतरी एक मॅनेजमेंट ठेवा ना की भरलंय पाणी, आता सोडायचंय, सकाळी सोडायचंय, दुपारी सोडायचंय, म्हणजे कशा पद्धतीने मॅनेजमेंट करायचं हे तुम्हीच ठरवा. आणि पाणी तर एक दिवसाआड येतंच, 100% धरण भरलेलं असून सुद्धा आम्हाला एक दिवसाआड पाणी येतं, मग वरचं पाणी जातं कुठे?
हा पण एक प्रशासनाला प्रश्न आहे.
तुमची काय मागणी आता?
आमची मागणी आहे की या पाण्याचं नीट नियोजन झालं पाहिजे. तुम्ही भिंती काय बांधायचं असेल नीट बांधा.
नदीचा नदी नाले साफ करून घेतले पाहिजे.
तुमचा पाण्याचा साठा जो आहे साठल्यावरती तुम्ही
भिंतीची हाईट वाढवा ना तुम्ही, भिंतीची हाईट वाढवायला पाहिजे.
कडे तुमची काय मागणी आता?
दिवसाला तुम्ही काहीतरी ठरवा की एवढं धरण भरल्यावरती एवढं पाणी ठेवूया,
महत्वाचं
महत्वाचं म्हणजे नदीचा गाळ ना साफसफाई झाला पाहिजे.
सोडूया, तो साफ करा.
ये
दरवर्षी नदीचा गाळ हा काढला गेला तर पाणी येतं. आता मेट्रोची पाईप, मेट्रोचं ट्रेन जी एवढी पाण्याखालनं गेलेली आहे, हा त्या बॅकवॉटरचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. जर गाळ काढला असता तर त्या टनेलमुळे एवढा बॅकवॉटर झाला निर्माण झालेला आहे.
सर्वेक्षण काय केलं त्यांनी ह्याची
नाही, आणि कुठे राडा
आणि
माहिती लोकांना पोचवायला
रोड आहे ते पण पाहायला
काही
पाहिजे.
पाहिजे ना.
काही भाग म्हणजे म्हणण्यापेक्षा ना दुर्लक्षितच राहतो. दुर्लक्षित ठेवला की मग पाणी येतच.
सोसायटीने पूर्णपणे त्यांची जी भिंत आहे किंवा जे त्यांचा एरिया आहे तो उंच उचललेला आहे आणि हे सर्व मधुबनचा भाग पूर्वीचा असल्यामुळे तो खालीच आहे. तर दोन्ही भाग समांतर असायला हवेत. नदीची खोल तिकडची उंची जास्त झालं इकडं पाणी येणारच, इथं पुढे ढकललं जाणार पाणी सोसायटीत. औंधमध्ये स्मशानभूमी जी आहे त्याचा जो खडक आहे तिथून पाणी फेकलं जातं उजव्या बाजूला. जर वरून ड्रोननी जर त्यांनी निरीक्षण केलं तर तुम्हाला दिसेल की पूर्णपणे मधुबन ही जुनं घरं आहेत आणि त्या जुन्या घरांमध्ये पाणी शिरणार आणि तिकडं जे नवीन एरिया झालेला आहे रोहन निलयचा तो उंचावर असल्यामुळे तिकडचं पाणी ग्लास वाकडा केल्यानंतर एका बाजूलाच पाणी जाणार, तिकडची उंची वाढलेली आहे.
इकडे येतं. उधर तो कभी जाता.
मी पण ऐकलं पाहिजे, आत्ताच्या आत्ता कारवाईला सुरुवात झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पालिकेमध्ये आम्हाला सतत घिरट्या घालण्यापेक्षा आणि तलाठी लोकांकडे आम्हाला जाण्यापेक्षा तुम्ही स्वतःहून इथं यायला पाहिजे, लोकांची काय मागणी आहे ती बघून घ्यायला पाहिजे.
नाही, आणि ऑक्टोबर पर्यंत त्यांनी सतर्कतेचा इशारा दिलाय. म्हणजे आम्ही दिवस घालवायचं कसे, दिवस रात्र राहायचं कुठे?
कुठं जायचं कुठे?
म्हणजे धाकधूक घेऊन
प्रश्न मोठा आहे हा.
आणि टॅक्सला जर म्हणलं तर सर्वात जास्त
जगायचं का?
लगेच दंड टॅक्ससाठी.
टॅक्स पिंपरी चिंचवडचा सर्वात जास्त टॅक्स आहे, जो की पुण्यातही नाही इतका टॅक्स घेतला जातो.
हो.
मग हे कामं का अशी रखडली?
ये
मेरा मिसेस इब्राहिम.
क्या कहना चाहते हैं प्रशासन से?
प्रशासन से कहना चाहते हैं इसके लिए परमानेंट सॉल्यूशन पाहिजे. परमानेंट सॉल्यूशन हर एक 5 साल में सब लोग सफर करता है, कोई देखने को नहीं आ रहे इधर. मधुबन सोसाइटी में कोई आता नहीं है, हम लोग सफर कर रहे हैं. हमारा कितना लाखों रुपीस का नुकसान होता है, लाखों नुकसान का. हमको कुछ मदद भी नहीं होता है. तो प्रोविजन सबको देता 15,000 रुपया, वो भी हमको देता नहीं है. वो क्यों कारण है वो भी हमको बोलना पड़ता है. लास्ट टाइम आया था, सबको मिला, थोड़ा लोगों को नहीं मिला है, वो भी नहीं देखता है लोग. हमको ये सब बोलना पड़ता है, किसको मालूम नहीं पड़ता है ये सब प्रॉब्लम्स है. ये इसके लिए कुछ परमानेंट सॉल्यूशन गवर्नमेंट करना चाहिए.
अंकल आप भी बोलिए वो सारा.
हमको कुछ मदद भी नहीं होता है.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.